नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आज दिवसभर आपण ऑनलाईन महाराष्ट्र आमच्या चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत दंतरोग तज्ज्ञ डॉ.विनोद भालेराव आणि डॉ सोनाली भालेराव. नमस्कार. सर्वात प्रथम म्हणजे डॉक्टर्स डेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, पहिलाच प्रश्न की दातांचे आजार आणि त्याच्याबद्दल गैरसमज जे लोकांमध्ये असतात त्याबद्दल काय सांगाल?
अगदी योग्य प्रश्न विचारला मॅडम तुम्ही. दातांचे जे काही आजार आहेत आणि त्याचे उपचार याबद्दल जनमानसांचे बरेच गैरसमज आहेत. सगळ्यात मोठा हा गैरसमज माझ्या मते असा असेल की दात काढल्याने डोळे जातात. तर दुसरा गैरसमज असा आहे की दात साफ केल्याने, म्हणजे डॉक्टरांकडे येऊन दात साफ केल्याने दात हलतात. तर काही लोकांमध्ये असा गैरसमज असतो की लहान मुलांचे जे दात आहेत ते तर कधी ना कधी भविष्यात पडणारच आहेत, तर मग त्यांचा इलाज कशाला करून घ्यायचा. आणि सगळ्यात शेवटचा एक गैरसमज असा आहे की जास्त ब्रश केल्याने, म्हणजे जास्त काळ जास्त वेळ दात घासल्याने दात फार स्वच्छ निघतात. तर हे 4-5 प्रकारचे जे गैरसमज आहेत ते खूप कॉमनली आम्हाला प्रॅक्टिस करताना पाहायला मिळतात. तर मी असं सांगेल की दात जर आपण काढले तर त्याचा डोळ्यांवर काही दुष्परिणाम होत नाही. लोकांना असं वाटतं की त्याच्या नसा, डोळ्याच्या आणि दातांच्या नसा ह्या जुळलेल्या असतात. तसं तर आपल्या शरीरातल्या प्रत्येक नसा ह्या एकमेकाला जुळलेल्याच असतात. मग आपण असं म्हणू शकतो की डोळा खराब झाल्याने मग दात पण खराब व्हायला हवे. तर याच्यावरून आपल्याला असं समजता येईल की दात काढल्याने डोळे काही खराब होत नाहीत. दुसरा असा गैरसमज आहे की दात साफ केल्याने दात हलायला लागतात. खरं तर दात साफ केल्याने दात हलायचे उलट बंद होतात, कारण जेव्हा हिरड्यांवर सूज येते त्यावेळेस डॉक्टर दात साफ करण्याचा सल्ला देतात. म्हणजे दातांच्या हिरड्यांमध्ये आणि दातामध्ये जे कॅल्क्युलस आणि स्टेन फॉर्मेशन होतं, जे काही आपण रोज अन्नपदार्थ वगैरे खातो त्याच्यामुळे फटीमध्ये जे काही अन्नपदार्थ अडकतात त्याच्यामुळे कॅल्क्युलस फॉर्मेशन होतं. तर ते साफ करण्यासाठी डॉक्टर दात साफ करण्याचा सल्ला देतात. तर जर ते आपण साफ नाही केले तर त्याचा थर वाढतच जाणार आहे आणि त्याच्यामुळे दातांच्या हिरड्यांवरची सूज ही वाढतच जाणार आहे आणि त्याच्यामुळे दात हलणार आहेत. आणि समजा डॉक्टरांकडे जाऊन जर आपण ते साफ केले, ती घाण जर साफ केली तर अर्थातच दात हलायचे उलट बंद होतील. आणि एक चौथा असा एक मी गैरसमज बोललो होतो की लहान मुलांबद्दल बऱ्याचदा पालक असे बोलतात की ते पडणारच आहेत भविष्यात दात, मग त्यांच्या दातांचा इलाज कशाला करायचा. खरं तर मी असं सांगेल की प्रत्येक दात येण्याचे आणि पडण्याचे एक वय ठरलेलं आहे, एक काळ ठरलेला आहे. समजा एखादा दुधाचा दात आहे तो किडलेला आहे, तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं किंवा तो काढून टाकला की बाबा काढून टाका याला, याचा काही इलाज नको करायला, कारण तो कधी ना कधी भविष्यात पडणारच आहे. पण समजा तो पडायच्या वयाच्या अगोदर जर आपण काढला, जो नवीन येणारा दात आहे तो काही लगेच येणार नाही, बराच काळ तिथे रिकामी जागा राहणार, त्या मुलाला तर खाण्यासाठी ते त्रास होणार आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणेल की हे फार मोठे गैरसमज आहेत जे लोकांना समजणं फार गरजेचं आहे.
सर, दंतरोगाची लक्षणं काय असतात?
फार साधी लक्षणं आहेत जे आपणा सर्वांना माहित आहेत की समजा हिरड्यातून रक्त येणे, तोंडाचा वास येणे, दातात हलकी कीड लागली की दात झणझण करतात आपले, काही गार खाल्लं गरम खाल्लं की दात दुखतात, हीच साधारणपणे एक लक्षण आहे दंतरोगाचे.
दात किडला हे कसं ओळखलं पाहिजे, त्याची पण काही लक्षणं?
अगदी सोपी पद्धत आहे. दात किडल्यानंतर दातामध्ये खड्डा होतो. जेव्हा दाताला कीड लागते तेव्हा बारीक खड्डा होतो, त्याच्यामध्ये अन्न पदार्थ अडकतात, ते ब्रशनी देखील आपल्याला व्यवस्थित साफ करता येत नाहीत आणि ते अडकल्यानंतर अनकम्फर्टेबल फील होतं तोंडामध्ये. तर त्याच्यानुसार आपण ओळखू शकतो. किंवा एखाद्या हिरड्यातून रक्त वगैरे येत असेल दात ब्रश करताना किंवा चूळ भरताना, तर याच्यातून आपण ओळखू शकतो की दाताला कीड वगैरे लागलेली आहे.
म्हणजे मेडिकलमधून बहुतांश वेळा लोक काय करतात, दात दुखायला काही काही दाढ दुखायली तर गोळ्या आणून खातात. तर याच्यामध्ये ते कितपत योग्य आहे की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण मेडिकलमधून मेडिसिन घेणं योग्य आहे का?
म्हणजे योग्य तर म्हणता योग्य म्हणता येणार नाही किंवा योग्य पण म्हणता येणार, कारण मेडिकलवाले पण दात दुखला की तुम्हाला एक ॲनाल्जेसिक किंवा पेन किलर देणार, पण त्याच्यामुळं काय होतं की दातामध्ये जे दुखतंय, दातामध्ये जे इन्फेक्शन झालेले आहे ते तात्पुरतं थांबणार, तात्पुरत्या स्वरूपाची तुम्हाला ट्रीटमेंट मिळणार, पण ते दातामध्ये लागलेली कीड तो कशामुळं दुखतंय हे मेडिकलवाला सांगू शकणार नाही.
त्याचे दुष्परिणाम काही होऊ शकतात का?
ठीक आहे, तर त्याला तुम्हाला डेंटिस्टकडे जाऊन तुम्हाला चेकअप करावं लागणार आहे, त्याची ट्रीटमेंट घ्यावं लागणार आहे, तरच तो परमनंटली तुम्हाला त्याचं रिलीफ मिळणार. फक्त तुम्हाला पेन किलर किंवा गोळ्या खाऊन औषधं घेऊन तुमचं ते ट्रीटमेंट पूर्ण होणार नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही नुसतं गोळ्या खाऊ नका, तर तुमचा आजार काय आहे, दातामध्ये कीड कशामुळे लागली हे तुम्ही एकदा डेंटिस्टला अवश्य भेट द्या आणि ट्रीटमेंट करून घ्या, तर तुम्हाला म्हणजे पूर्णपणे त्याचा रिलीफ मिळू शकेल.
बऱ्याचदा असं होतं की आपला दात प्रत्येक वेळेस फार खराब झालाय म्हणूनच दुखतोय असं काही नसतं. एक साधारण हलकी कीड लागलेली असते, त्यावेळेस पाणी पिल्यानंतर दात झणझण करतो. मग अशा वेळेस रुग्णांना वाटतं की फार वेदना सुरू झाल्यात आणि मग आपण मेडिकलमधून जाऊन एखादी गोळी खाऊन घेऊयात. मग अशा वेळेस काय होतं की जी कमी कीड लागलेली आहे, जी वेळीच थांबवली गेली पाहिजे, ती परत परत वाढत जाते आणि परत तो दात रूट कॅनलकडे जातो, म्हणजे फार जास्त नसापर्यंत कीड जाते. मग अशा वेळेस जर कमी कीड आहे तोपर्यंतच डॉक्टरांना जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि वेळी उपचार घेतले तर ते बरं पडतं.
सल्ला घेतला योग्य. दाढदुखी कडे दुर्लक्ष केल्यास त्याचे दुष्परिणाम?
बरेच दुष्परिणाम होतात. आत्ताच मी बोललो तुम्हाला की समजा दात दुखला एखाद्या व्यक्तीचा आणि तो मेडिकलमध्ये जाऊन एखादी गोळी खाऊन घेतला, त्याच्यानंतर एक साधारण एक 2-3 दिवस त्याचा दात दुखत नाही, पण कीड काय थांबत नाही त्याच्यामुळे.
थांबत.
गोळीनी काय कीड तुमची थांबणार नाही. जसं आपण म्हणतो की पायात काटा मोडल्यानंतर आपण गोळी खातो का काटा काढतो? ऑब्व्हियसली काटा काढतो. नंतर ती जखम बरी होण्यासाठी औषधं घेतो. तसंच दातांचं असतं. दातामध्ये कीड लागल्यानंतर गोळी खाणं म्हणजे औषधं खाणं हा तात्पुरता पेन रिलीफ आहे, परंतु त्याची ट्रीटमेंट करून घेणं म्हणजेच त्याच्या म्हणजे त्याच्या रोगाच्या मुळाशी जाण्यासारखं आहे. म्हणजे त्याची ट्रीटमेंट करून जी काही कीड लागलेली आहे त्याच्यावर चांदी भरणे किंवा फिलिंग करून घेणे, कुठल्याही प्रकारची फिलिंग करून घेणे, रूट कॅनल करणे, जे जसं त्याचं प्रमाण आहे त्याच्या किडेचं त्याप्रमाणे त्याचा इलाज करून घेणे फार गरजेचं आहे. मग दुर्लक्ष केलं तर परत सूज येऊ शकते दातावर, कीड वाढू शकते, त्याचं सिस्ट होऊ शकतं, ट्युमर होऊ शकतो आणि परत कॅन्सरमध्ये त्याचं रूपांतर देखील होऊ शकतं.
होऊ शकतो. सर, म्हणजे चांदी दातामध्ये केव्हा भरली जाते आणि कॅप केव्हा बसवली जाते?
तसं तर चांदी दातांमध्ये केव्हा भरली जाते, जेव्हा दातांमध्ये कीड खूप कमी प्रमाणात लागलेली आहे. कमी प्रमाणात म्हणजे ती कीड जोपर्यंत दाताच्या नसामध्ये नाही गेलेली अशा वेळेस तिथे चांदी भरली जाते. आणि कॅप कधी लावली जाते तर दोन वेळेस कॅप लावली जाते. पहिले म्हणजे आपण रूट कॅनल केल्यानंतर कंपल्सरी आपण कॅप लावून घेतली पाहिजे, कारण रूट कॅनल केलेला दात हा अगोदरच कमकुवत झालेला असतो. त्याच्यावरून जेव्हा आपण कॅप लावून घेतो त्यावेळेस जो आपण जेव्हा चावणार आहे तर त्याचा जो प्रेशर पडणार आहे तो सगळ्या दातांवरती पडणार आहे, आतला दात आहे असं सुरक्षित राहणार. मग अशा वेळेस कॅप लावणं देखील गरजेचं आहे. आणि मिसिंग टूथ म्हणजे ज्यावेळेस एखादा दात आपण काढलेला असतो तिथे रिकामी जागा झालेली असते, त्याला आपण मिसिंग म्हणतो. तर अशा वेळेस तिथे कॅप लावून घेणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून त्या साईडला खाता वगैरे यावं.
अच्छा, ओके. सर, कॅप जर आपण बसवली तर साधारण ती किती काळ टिकते?
असं विशेष असं काही त्याचा कालावधी नाही आहे टिकण्याचा, तरी साधारणपणे आपण समजू की 5 वर्ष वगैरे ती कॅप टिकायला हवी. परंतु जो निसर्गाने आपल्याला दात दिलेला आहे तो तर खराब झाला, त्याची आपण व्यवस्थित काळजी घेतली नाही म्हणून कॅप लावण्याची वेळ आली. मी असं म्हणेल की जो कृत्रिम दात आहे त्याची देखील आपण त्याच्याच प्रमाणे काळजी घ्यायला हवी की आता कृत्रिम दात लावलाय, काही खा, कितीही कडक खावा, लोक बऱ्याचदा काही करतात, तर तसं नको करायला, की त्याची देखील तेवढ्याच पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे, तर तो फार काळ टिकेल. तर माझ्या एक्सपिरियन्सने मी असं सांगेल की 10 ते 15 वर्ष देखील कॅपचं लाईफ आहे ते टिकू शकतं.
टिकते.
तर लोकांनी तसा प्रयत्न केला पाहिजे, पेशंटनी तसं त्याला सांभाळलं पाहिजे. रेग्युलरली एक 6 महिन्यात किंवा एक वर्षातून एकदा तरी जरी प्रॉब्लेम नसला तरी रेग्युलर चेकअप डेंटिस्टकडे जाऊन करून घ्यायला काहीच हरकत नाही.
केलं पाहिजे.
हो,
म्हणजे पेशंट जशी काळजी घेतील तसं त्याचं आयुष्य आहे म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर.
सर, म्हणजे दात किडल्यानंतर कॅप बसवणं योग्य की रूट कॅनल करणं योग्य?
रूट कॅनल करणं आणि कॅप बसवणं हे दोन्ही एकच आहे मॅडम, कारण रूट कॅनल केल्यानंतरच आपण तिथे कॅप बसवतो.
ओके.
दात किडल्यानंतर म्हणजे दात किडेचं किती प्रमाण आहे त्याच्यानुसार आपण रूट कॅनल करायचं ठरवतो. बऱ्याचदा लोक अशी रुग्ण असे म्हणतात की दात किडलाय काढून टाका. बऱ्याचदा असं म्हणतात की आता मी एक साधारण उदाहरण प्रत्येक वेळेस माझ्या पेशंटला देत असतो की बऱ्याचदा आपण हात दुखला म्हणून हात तोडून काढतो का, की डोकं माझं फार दुखलेलं आहे, माझं डोकं फोडून टाका, मग दात दुखायला दात काढून टाका, हे बरेच लोक रुग्ण बोलतात असं आम्हाला ऐकायला मिळतं.
नाही.
पण अशा वेळेस मी असं सांगेल की प्रत्येक वेळेस दात किडला त्यावेळेस दात काढणं हा एकच पर्याय राहत नाही, त्याचा तो वाचवता देखील येतो, त्याला आपण रूट कॅनल ट्रीटमेंट असं म्हणतो, दातांच्या नसाचा इलाज तो करून घेणं अगदी योग्य राहील आणि मग त्याच्यावरून कॅप लावून घेणं हे कंपल्सरी लागतं, कारण तो दात कमकुवत झालेला असतो, आपल्याला काही खाता यावं त्या दातानेच. आता बऱ्याचदा हात फ्रॅक्चर वगैरे झाल्यानंतर डॉक्टर बोलतात की वर्षभर काही वजन उचलू नका, पण डेंटिस्ट आम्ही असं म्हणू शकत नाही ना की वर्षभर जेवण करू नका, ट्रीटमेंट करून गेल्यानंतर तुम्हाला जेवण करावंच लागणार आहे.
करू नका.
मग त्यासाठी तुम्ही बिंदासपणे काही खाता यावं. फार फार तर आपण 4-5 दिवस पथ्य पाळू की बाबा इकडून हे नको खायला किंवा या साईडून नको खायला, पण नंतर आपण खाणारच आहे.
बरं.
त्यामुळे रूट कॅनल केलेला जो दात असतो तो थोडासा नाजूक असतो, त्याच्यामुळे त्याच्यावरून कॅप लावून घेणं फार गरजेचं आहे. कारण चावताना जी काय प्रेशर पडणार आहे ते डायरेक्टली त्या दातावर न पडता कॅपवर पडणार आहे. कॅप आपण चेंज करू शकतो, दात आतला दात आपण चेंज नाही करू शकत, त्याकरता कॅप लावून घेणं गरजेचं आहे.
नाही करू शकत. सर बरोबर. वेडेवाकडे दात साधारण किती वयानंतर आपल्याला सरळ करता येतात, ट्रीटमेंट घेता येते?
वेडेवाकडे दात हे वयाच्या 14 वर्षानंतरच त्याची ट्रीटमेंट आपण केली पाहिजे, कारण वयाच्या 6 वर्षानंतर ते 14 वर्षांपर्यंत हे पक्के दात हे यायला लागतात मुलांमध्ये. आणि जोपर्यंत पक्के दात पूर्णपणे त्यांची वाढ होत नाही, म्हणजे पक्के दात यायला तर वयाच्या 6 वर्षानंतर सुरुवात होतेच, परंतु त्यांची जी वाढ असते, जी लेंथ असते क्राऊनची, ती लेंथ पूर्णपणे 14 वर्षापर्यंत त्याची वाढ होते. मग 14 वर्षाच्या पुढेच आम्ही सल्ला देतो की वेडेवाकडे दात सरळ करण्यासाठी ट्रीटमेंट घ्या.
मॅडम, आपण लहान मुलांना म्हणतो की चॉकलेट खाऊ नको, दात किडतील, तर ते काय असतं? म्हणजे खरंच किडतात का दात?
म्हणजे कसं असतं, आता लहान मुलांना चॉकलेट तर फार आवडतात किंवा गोड पदार्थ तर फार आवडतात आणि सगळ्या आईंना कसं वाटतं की अरे हा गोड पदार्थ खाल्लं किंवा चॉकलेट खाल्लं तर दात किडतील, पण असं मुळीच नाहीये.
आवडतं.
ठीक आहे, तर तुम्ही मुलांना चॉकलेट किंवा गोड पदार्थ देऊ शकता कारण ते त्यांना आवडतं, पण तुम्ही ते दिल्याच्या नंतर त्याची काळजी पण घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर चॉकलेट दिलं मुलांना तर त्यांना तुम्ही ब्रश करायला पाहिजे, पण एव्हरी टाइम ब्रश करणं पॉसिबल नसतं. आपण कधी बाहेर जातो, मुलं चॉकलेट मागतात तर आपण तिथं ब्रश देऊ शकत नाही.
नाही.
तर तुम्ही नॉर्मल मुलांना चॉकलेट खाल्ल्यावर किंवा गोड पदार्थ खाल्ल्यावर त्यांना एक नॉर्मल पाण्याची गुळणी करायला देऊ शकता. तेवढं दिलं तरी ते जे चॉकलेट असतं आपल्या तोंडामध्ये अडकलेलं किंवा दातांवर अडकलेलं तर ते निघून जातं. म्हणजे चॉकलेट किंवा तुम्ही नॉर्मल पण जेवण देता किंवा चपाती पोळी देता, ते पण जर दातामध्ये अडकलं तर त्याच्यामुळं पण तुम्हाला तुमच्या मुलांच्या दातामध्ये कीड लागू शकते. ते तर गोड नाहीच आहे.
नाहीच आहे.
मग त्याच्यामुळं आपण जे खायला देतो मुलांना साखरेचे पदार्थ किंवा गोड पदार्थ किंवा चॉकलेट किंवा जे नॉर्मल जेवण आहे, हे प्रत्येक जेवण दिल्यावर काही पण खायला दिल्यावर मुलांना गुळणी करायची सवय अशी लावायला पाहिजे आपल्या आईंनी. त्याच्यामुळं आपल्या दातावर ते पदार्थ टिकून राहणार नाहीत, फूड लॉजमेंट होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि दाताला कीड लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आता तुम्ही ब्रशचा आपण विषय म्हटला तर साधारण लहान मुलं असतील किंवा आपण मोठे असो, सर्वांनीच दिवसातून किती वेळा ब्रश केला पाहिजे?
ब्रश तर सर्वांनी 2 वेळा केला पाहिजे. सकाळी उठल्यानंतर तर सर्वांना सवयच असते ब्रश करायची, कारण आपण ब्रश केल्याशिवाय आपल्याला फ्रेश वाटत नाही. जसं आपण आंघोळ केल्याशिवाय आपल्याला फ्रेश वाटत नाही, तसं आपण आपल्या जे दररोजच्या रुटीनमध्ये आपण दिवसभरात जे जेवतो ते आपल्या तोंडामध्ये साचतं.
येस.
आपण बाहेर गेल्यावर जे म्हणजे खातो वगैरे तर आपल्या तोंडामध्ये साचतं. आपण प्रत्येक वेळेस गुळणी पण करत नाही, पण ही पण सवय लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे.
काहीतरी खाल्लं तर गुळणी करायला पाहिजे आणि रात्री झोपण्याच्या पूर्वी पण तुम्ही ब्रश करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला अशी सवयच लागली पाहिजे की हा मी ब्रश केल्याशिवाय झोपणार नाही.
नाही.
म्हणजे तुमचे जे दात आहेत, दिवसभरात तुमच्या दातामध्ये जे अडकते अन्नकण किंवा जे काही तुम्ही खाता ते तुमचं पूर्णपणे निघून जातील आणि तुमच्या दातामध्ये ते फूड लॉजमेंट होऊन कॅव्हिटी किंवा कीड लागणार नाही, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही 2 टाइम ब्रश नक्की करायलाच पाहिजे. आणि त्याच्या व्यतिरिक्त डेंटल फ्लॉस म्हणून एक असते, असं थ्रेडसारखं असतो, तर ते पण तुम्ही यूज करायला पाहिजे. नॉर्मली असं कोणत्या कोणत्या म्हणजे लोकांमध्ये कसं असतं की नॅचरल फट असते किंवा गॅप असतो दातांमध्ये किंवा कोणाचे दात चिटकलेले असतात, क्राउडिंग असते, तर त्यांच्यामध्ये जास्त फूड लॉजमेंट होऊ शकते. तुम्ही काही पण खाल्लं तर ते अडकून बसू शकते आणि ते ब्रशनी निघत नाही सहसा. तुम्ही ब्रश, कारण लोकांना प्रत्येकांना ब्रशची टेक्निक कशी असते हे आणखीन माहिती नाही आहे.
माहिती नाही.
त्याच्यामुळे तुम्ही डेंटल फ्लॉस यूज केलं, जे थ्रेड असतो ते यूज केलं, एक हँडलचं मिळतं किंवा मग डायरेक्ट नॉर्मल थ्रेड पण मिळतो, त्यांनी जर तुम्ही दात क्लीन केले तर तुमचं समोरचं दाताचं आरोग्य जास्त काळ टिकेल आणि तुम्हाला कॅव्हिटी किंवा दातामध्ये कीड लागणं असं होणार नाही.
सर, म्हणजे तोंडाची बऱ्याचदा दुर्गंधी येते, तर ती येऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे किंवा दुर्गंधी कशामुळे येते?
दुर्गंधी येण्याची अशी बरीच कारणं आहेत. पहिलं सर्वात महत्वाचं आणि जे सगळ्यांना माहित आहे असं कारण म्हणजे oral bad habit, bad oral habit, त्याला आपण वाईट सवय म्हणतो, म्हणजे व्यसनं म्हणतो, ती खाल्ल्याने देखील, त्याचं सेवन करण्याने देखील तोंडाचा घाण वास येतो. दुसरं असं आहे की हिरड्या सुजल्या, समजा आपल्या हिरड्या सुजल्या असेल, ब्लिडिंग गम्स असेल, तर अशा वेळेस देखील तोंडाचा घाण वास येतो. तर अशा वेळेस मला असं वाटतं की डेंटिस्टला जाऊन चेकअप करणं, त्यांच्याकडून चेकअप करून घेणं, त्यांचा सल्ला घेणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. अशा वेळेस आपण एक क्लोरेझिडिन माउथवॉश म्हणून आहे, तर ते वापरू शकतो. त्याचं माउथवॉश आपण गुळण्या करू शकतो त्याच्या सकाळ संध्याकाळ, त्याच्याने देखील तुमची दुर्गंधी जाऊ शकते. आणि दुसरं म्हणजे आपण काही जे ओरल हॅबिट, जे बॅड ओरल हॅबिट आहे त्याच्यामुळे दातांवरती बरेच दुष्परिणाम होतात, म्हणजे स्टेन आणि कॅल्क्युलस फॉर्मेशन होतं, त्याच्यामुळे हिरड्यांवरती सूज येतात, मगाशीच मी बोललो. तर ते साफ जर करून घेतलं आपण, स्केलिंग म्हणतो आपण त्यांना, तर अशाने दुर्गंधी फारच लवकर निघून जाते.
अच्छा. सर, खरं तर आज डॉक्टर्स डे आहे. डॉक्टर्स डे निमित्त आमच्या प्रेक्षकांना तुम्ही दोघंही काय सल्ला द्याल आपले दात निरोगी ठेवण्यासाठी?
मगाशीच मॅडमनी सांगितलं की रेग्युलर तुम्ही 2 टाइम ब्रश केला पाहिजे. फार साध्या पद्धती आहेत आपलं मौखिक आरोग्य स्वच्छ ठेवण्यासाठी. ब्रश हा नियमितपणे आपण सकाळी करतोच, तसाच संध्याकाळी देखील केला पाहिजे, कारण दिवसभर जे आपण अन्नपदार्थ खातो ते आपल्या दातांमध्ये, समजा आता प्रत्येकाची दाताची रचना ही वेगवेगळी असते, कोणाच्या दातामध्ये फटी असतात, कोणाचे क्राउडिंग असतात, तर अन्नपदार्थ हे सहजासहजी अडकून बसतात आणि ते म्हणजे अगदीच चूळ भरण्याने वगैरे निघून नाही जात. त्याच्यामुळे रात्रीचा ब्रश करणं सुद्धा फार गरजेचं आहे. आणि ज्यांच्या दातांमध्ये फटी बारीक आहेत पण आहेत आणि ज्यांचे क्राउडिंग आहेत, अशा वेळेस तिथे अन्नपदार्थ जे अडकतात ते निघणं फार कठीण असतं, म्हणजे साधारण ब्रश करून निघणं देखील फार कठीण जातं. तर अशा वेळेस फ्लॉसिंग करणं देखील गरजेचं आहे. फ्लॉसिंग म्हणजे एक फ्लॉस म्हणजे एक धागा असतो, तो धागा आपण यूज केला तर याची एक पद्धत आहे यूज करण्याची, तो यूज केला रोज रात्री किंवा एक दिवस आड जरी तो यूज केला, म्हणजे फटीमध्ये जे अडकलेले अन्नपदार्थ आहेत ते जरी आपण काढले तरी आपलं मौखिक आरोग्य अगदी सुंदर राहू शकतं. आणि साधारणपणे एक 6 महिन्यात रुटीन चेकअप डेंटिस्ट करून घेतलं पाहिजे.
घेतला पाहिजे.
हो.
मॅम, तुम्ही काय सांगाल, सल्ला द्या?
सरांनी सांगितलं की म्हणजे दररोज आपण 2 टाइम ब्रश केलं पाहिजे. ब्रशिंगच्या टेक्निक आपण डेंटिस्टकडे, तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन जाणून घेतल्या पाहिजे आणि ब्रश तुम्ही रेग्युलरली चेंज केलं पाहिजे.
जाणून घेतला पाहिजे.
म्हणजे 2 महिन्याला किंवा 3 महिन्याला तुमचं टूथब्रश तुम्ही चेंज केलंच पाहिजे. म्हणजे तुमचं जे व्यवस्थित ब्रशिंग करण्याची टेक्निक पण आहे ना, ती त्या ब्रशवर पण डिपेंड असते. तुम्ही जर का हार्ड ब्रिस्टलचं ब्रश वगैरे वापराल तर तुमच्या हिरड्यांना परत इजा होऊन आणखीन तुम्हाला दातांचे रोग निर्माण होतील. त्याच्यामुळे तुम्ही सॉफ्ट ब्रश यूज केलं पाहिजे असं. आणि आता आजकाल कसं आहे की आपण डायरेक्ट डेंटिस्टकडे गेलो तर लोकांना ती ट्रीटमेंट खूप महागडी वाटते. तर त्याच्यापेक्षा तुम्ही रेग्युलरली चेकअपला जा. म्हणजे तुमची जर का दातामधले रोग जर असे जस्ट आलेले आहेत तर हे तुम्ही जा आधी डेंटिस्टकडं आणि मग ते वाढण्याच्या आधीच तुम्ही त्याची ट्रीटमेंट घ्या, म्हणजे तुम्हाला ते आणखीन महागडे वाटणार नाही.
खरं तर आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात, मनापासून धन्यवाद. आज आपल्यासोबत होते डॉ.विनोद भालेराव आणि डॉ सोनाली भालेराव मॅडम. त्यांनी दातांबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला सांगितलेली आहे. लहान असतील किंवा मोठे जण, आपण सर्वात जणांना दातामध्ये बऱ्याचदा प्रॉब्लेम्स असतात आणि या डॉक्टरांनी जी माहिती दिली ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या दाताची काळजी घेतली तर निश्चितच आपण या आजारांपासून लांब राहू. पाहत रहा Online Maharashtra. धन्यवाद.